आजचे शिमला मिरचीचे भाव झालेले आहेत. चांगल्या मालाचे 200 रुपयापासून ते 310 रुपयापर्यंत कॅरेट, 10 किलो वजन. माऊली, तुमचं आहे काय? आवक वाढली हो आज, तुफान आवक झाली. डायरेक्ट कशी का माल आला? कुठून आला माल? अशा प्रकारचा माल गेला मित्रांनो, 90 ते 100 रुपयापर्यंत कॅरेट बारटोक वांगे. 90 ते 100 रुपयापर्यंत कॅरेट बारटोक वांगे. का हो, किती कॅरेट आणले? तेच हा माल कुठून आला एवढा? तेच ना, 90 ते 100 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 140. हा, 140. अशा प्रकारचा माल केलेला आहे. भरता वांगे केलेला आहे. 125 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंत कॅरेट. 125 ते 150 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चांगले बारटोक वांगे आहे ते. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 225 ते 270 रुपयापर्यंत कॅरेट. 225 ते 270 रुपयापर्यंत कॅरेट बारटोक वांगे.
काय होती तारीख होती काय माहिती ते?
तारीख पाहावं लागेल.
काय भाव गेलाय?
125. प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे गेले आहेत 100 ते 150 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल गेला आहे 100 ते 150 रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे 160 ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. 160 ते 200 रुपयापर्यंत कॅरेट, 13 किलो वजन. चायना काकडीचे आजचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. 170 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट.
किती तेच माहिती नाही.
प्रकारची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो, ही केलेली आहे 400 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट. शाईन काकडी 400 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत कॅरेट. शाईन काकडी 400 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत कॅरेट शाईन काकडी. अशा प्रकारचा चांगला माल. दादा, किती तोडा आहे हो हा? दादा, तोडा किती आहे? तोडा किती आहे तोडा? मालाला कलर चांगला आहे. हां,
पाच सहावा.
चांगला गेला माल पण चांगला आहे. चला, 400 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट.
अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, 500 रुपयापासून ते 600 रुपयापर्यंत कॅरेट. 500 ते 600 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. 500 ते 600 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. अशा प्रकारची 811 व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. कारले याचा तोडा किती दिवसांनी करावा लागतो? 5 दिवसांनी. 811 व्हेरायटीचा तोडा करावा लागतो 5व्या दिवसांनी मित्रांनो. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 350 ते 425 रुपयापर्यंत कॅरेट. 350 ते 425 रुपयापर्यंत कॅरेट. 811 व्हेरायटी कारले, 14 किलो भरते. अशा प्रकारची रुशन व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटीचं कारला आहे, गेलं 350 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. रुशन व्हेरायटी कारले 350 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट कारले. प्रगती व्हेरायटीचं कारला आणलं मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, चारच कॅरेट आणले नाही का? प्रगती व्हेरायटी कशी आहे? चांगली आहे का व्हेरायटी? चांगलं आहे उत्पादन शेतात?
नेमकी एकटाच पुढे लवकर येतो 3 दिवसात.
असं आहे का? पुढावंच लागतं. 425 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. हा, 3 दिवसांनी तोडावं लागतो. 425 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट प्रगती व्हेरायटी. अशा प्रकारचं माल पाहू शकता मित्रांनो. नंदिता व्हेरायटी केलेलं आहे. 425 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट. 425 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट नंदिता व्हेरायटी कारले. 425 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 275 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट. 275 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट गिलके. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे झालेले आहे. 250 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. गावठी वांगे 250 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. गावठी वांगे 250 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. हे गेलेले आहेत 140 ते 240 रुपयापर्यंत कॅरेट. 140 ते 240 रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे. 140 ते 240 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. 250 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट. 250 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे. 250 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट.
माऊली, 350पर्यंत आवरलं नाही आज? हो, 350पर्यंत. लेबल ठेवतो. अशा प्रकारची दुर्गा व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो, दोडके गेलेले 450 ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. 450 ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 100 ते 125 रुपयापर्यंत कॅरेट. 100 ते 125 रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. अशा प्रकारचा दुधी भोपळा पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल गेलेला आहे 125 ते 175 रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. 125 ते 175 रुपयापर्यंत कॅरेट. माऊली, आवक वाढली आज तेवढ्यासारखी पहिल्या. 90 रुपयापर्यंत ओझा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल गेला 90 रुपये ओझं, 10 नग. व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, धरू लावू का? घ्या भाऊ. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 125 ते 170 रुपयापर्यंत ओझं. 125 ते 170. भाव चालू आहे दादा आज?
टोपी 50 रुपये.
50. टोपी किती रुपयाची आहे?
टोपी 50 रुपये.
<laughs> 50 रुपये कॅरेट. सेंट का?
हा.
पाहिला होता सुनील.
वैतागलो आम्ही, लोकांना वैतागलो. 8 दिवस जाळी इकावला आज पाणी गळेपर्यंत.
हा मोठा 120. बापरे, हा 120 नाही ना? 120 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, मोठी साईज टोमॅटो.
एक दिन फिर आज की आज.
माऊली, काय भाव घेतला?
फिर उठा ना क्या?
सेट काय भाव दिला? 200, 250. काय भाव चालू आहे?
200.
200. घ्या ना हो, चांगला आहे ना.
घ्यायचाच आहे ना मग.
एक नंबर माल आहे ॲपल. 200 फायनल. विरांग आहे का?